चरण सुखावले. व्यवहाराचा विशेष गुण आहे ना, व्यवहाराचा विशेष गुण. कोणतेही प्रपंचाच्या व्यवहाराच्या गोष्टी वापरा तुम्ही, कायमचे वापरलं काय? अरे आज काय हा, काय आनंद आहे सोहळ्याचा असं म्हणणार का तुम्ही? अहो साधे असं म्हणाल का? साध्या गोष्टी आहेत का सांगायची गोष्ट आहे? वा. धनेना पुरे गुण गाता, रूप दृष्टी न्याळिता. काय सांग, किती आवड आहे मला सांगा. नाथ बाबांच्या पालखी सोहळ्याबरोबर आपण पंढरपूरला दरवर्षी जातो महाराज. सुख दुःख काय असेल ते सहन करतोय महाराज. एक वेळा पांडुरंगाला पाहिलं, आता बाद झालं म्हणा, आता एक वेळा पांडुरंगाला पाहिला, आता काय पाहायची गरज नाही असं मन म्हणतं का? नाही, असं मन म्हणत नाही. पुन्हा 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 पाहावंसं वाटतं. म्हणून तुकोबाराय ही आवड, हे गोजिरे, हे सगुण रूप सुख देणारे आता असेच आमच्या दृष्टीपुढे राहावे द्वितीय चरणामध्ये, याचा विषय मांडलाय. बोला. आता दृष्टी पुढे वा, धन्यवाद गोपाळांनो, धन्यवाद. खाली बसले होते पण उभा राहिले. आनंद प्रसाद आहे. आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे. थोडं चिंतन आहे हो.
थोडं चिंतन. आता दृष्टी पुढे ऐसा आपल्या व्यवहाराचा विषय घ्या ध्यानात. पहिल्या दिवशी गेले जय हरी मोगडेजी महाराज, वा वा वा, या या या, बसा, चहा नाश्ता करा. दुसऱ्या दिवशी गेला जय हरी मोगडेजी महाराज, वा वा, काय भाग्य थोडे, पुन्हा पुन्हा दर्शन द्यायले तुम्ही आम्हाला. तिसऱ्या दिवशी गेले जय हरी मोगडेजी महाराज. चौथ्या चौथ्या दिवशी गेले, तुला काय चौघाच्या खांद्यावर घेऊ का काय? हा? आता दृष्टी पुढे आणि सगळे इथं चटक मटक चंगळ अथवा तत्वा नाही, फक्त इथं काय किती ज्ञान प्रगट करायचं आहे की करा, पण भक्तिभावाने आणि श्रद्धे सांगायचा विषय आहे. भरपूर श्रवण आहे आपल्याकडे, भरपूर श्रवण आहे. आमच्या वाडवडिलांचा काळ वेदांत सिद्धांत शास्त्र प्रगट करणारे महात्मे विरळा होती महाराज. आता नाही सांगायचा विषय इथे आहे. परंतु जगद्गुरु तुकोबाराय म्हटलंय, निवारीला भाग माझे माहेर भेटले. त्यामुळे संतांचं सज्जनाचं दर्शन झालं, निवारीला भाग शी.
आज कार्तिक शुद्ध प्रतिपदा ते कार्तिक शुद्ध पौर्णिमा ते तेरणामाईच्या वाळवंटीचा काला, कार्तिक वद्य प्रतिपदा, सोळा दिवसाचा सोहळा. एखादी तिथी वाढली तर अजून ती तिथी कमी झालेली बरी, कमी आहे का यावर्षी? तिथी कमी झालेली बरी आम्हाला, पण आमच्या वाडवडिलांना तिथी वाढली तर बरी. काळचक्र पहा, आम्ही आमच्या वाडवडिलांच्या हाताला धरून सेवेमध्ये आलो. नऊ ते बारा कीर्तन आणि आरती होता होता काही वाटत होतं का? पंचक्रोशीतून श्रोते मंडळी यायची, गाड्या का गाडी का पायी, नऊ ते बारा. आता लोक खाजू खाजू आठ ते नऊ करावं का आठ ते दहा करावं का सात ते नऊ करावं का? काळचक्र निवारीला भाग असे अनेक. परंतु काही जरी झालं तरी ही शक्ती कोणाकडे? वाडवडिलांच्या काळाची शक्ती सोडून द्या, ती वेळ, आजची वेळ तुमची आमची समजून घ्या. दोन हजार लोकसंख्येमध्ये वाडवडिलांच्या काळामध्ये इथे पाचशे जण जमायचे. आता वीस हजार लोकसंख्येमध्ये तुम्ही ठरवा काळचक्र. कारण का महाराज आमच्या खिशात आहे आता. किती अवघड काळचक्र आहे. आणि म्हणून किती लोकसंख्या आहे, कशी आहे, याच्यापेक्षा कृपा किती आहे आणि आमच्या हाताला धरून इथं आम्हाला आणतो कोण हे शोधलं. का येत नाहीत बाकीचे? आपण येतो का? आपण येतो का आणतो कोणी? आता काय म्हणणं आहे आपलं? आपण येतो का आणतो कोणी? हे आमचे मायबाप, हे आमचे मायबाप. तुम्ही संत माय बाप कृपा, तुम्ही संत माय.
ते मायबाप आहेत आपले महाराज, संत मायबाप हे तुम्हा मला हाताशी धरून इथं आणता. मार्ग दावणे गेले आधी दयानिधी संत या मार्गात आणलं आणि त्यामुळे प्रमाण पुष्कळ आहे. गाये नाचे रंगी पर्व काळ आहे दिवाळी. दिवाळी म्हटल्यानंतर कोणाला आनंद होणार नाही? दिवाळी म्हटल्यावर कोणाला आनंद होणार नाही? कपडे, फटाके आणि मग हा आनंद सखी संत जन भेटते. कधी? दसरा, दिवाळी तोची आम्हा भागही नाही आणि शीनही नाही. ही शक्ती अद्भुत आहे अंगी. हे आपलं अहोभाग्य, अहोभाग्य. परंतु ही साधना, ही सेवा, ही भक्ती हे कोटपर्यंत चालणार आहे? याचं उत्तर आहे, जववरी अर्जुना तो बोधू भेटेना मना, तववरी या साधना भजावे लागे. ही साधना संजीवन समाधिस्थ होऊन तीनशे सत्याहत्तर वर्षे झाले. सोहळा सुरू आहे, तो चालणार आहे कुठपर्यंत? चारशे वर्ष, पाचशे, आहे तोपर्यंत हा सोहळा भगवंत आणि आपल्याकडून करून घे. या पवित्र अमृतमय सोहळ्याला आज प्रारंभ. हा, कोणी भेटलं तर काय म्हणतो? गेले दिवस ते आहे. काय म्हणतो? दिवस गेले, आता काय खरी. हा अनुभव कसा आहे? ते जीवे न सोडी अनुभव ऐशी झाले. आता जो अनुभव आम्हा सारा दडीवार मायबापाने तो काय करावा होता? पूर्ण करावा. तुका म्हणे अभि मागावी दडीवारे, पुरवावी आळी माय बाप. प्रपंच व्यवहारामध्ये ऐकतो, चंगळ म्हणून ऐकतो का मंगळ म्हणून ऐकतो? काय चंगळ का मंगळ?
दाद्या.
नाही काय? आजचं काय कीर्तन?